भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं गरीब रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं.
भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात गरीब रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, माजी सभागृह नेते संजय कोळी, सोलापूर शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष राजकुमार पाटील, मंडल अध्यक्ष भैया बनसोडे, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष झाकीर सगरे, संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, उत्सव अध्यक्ष संजय बनसोडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय गादेकर, अमोल शिंदे, अजित लोंढे, आकाश गंटोल, महाराज वाघमोडे, सुहास साबळे, रोहन गायकवाड, सोहन शिवशरण, मल्लेश घागरे, मनोज जाधव, अजिंक्य कांबळे, राजन जेठीथोर, क्रिश शेंडगे, अजय प्रक्षाळे, आदित्य चंदनशिवे, बाळू साबळे आदींनी परिश्रम घेतले.
उपक्रम घेत आहे सर, खूपच चांगला उपक्रम आहे, ज्याच्यामुळे गोरगरिबांची खूप चांगली सेवा होते. आपण याआधी मोतीबिंदू शिबिर केले, ते खूप चांगल्या प्रकारे केलेले आहे. पण सध्याच्या घडीला आम्हाला रक्तदात्यांची खूप कमी आहे. सध्या रक्तपुरवठा आम्हाला खूप कमी होतोय, तर ते जर करता आलं तर आम्हाला खूप अतिशय मदत होईल. ते करता आलं तर फक्त आम्हाला लाभ याच्यावर थोडं लक्ष द्या आणि याच्यापुढे असे चांगले कार्यक्रम होऊ द्या, जेणेकरून आपल्याकडून आम्हाला सहकार्य भेटेल. आणि आमचं काही तुमच्यासाठी सहकार्य लागत असेल तर ते पण आम्हाला सांगा, आम्ही जरूर आपल्याला सहकार्य करू.
सांगायला असं अतिशय आनंद वाटत आहे की देशमुख मालकांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 2000 मोतीबिंदू नेत्र मोतीबिंदू शिबिराचे एक आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केलेलं आहे. विशेष म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचा एक खूप मोठा सिंहाचा वाटा त्यामध्ये आहे. हा एक अतिशय चांगला उपक्रम या माध्यमातून करत असताना गेल्याच वर्षी या ठिकाणी व्हीलचेअरची कमतरता असं भासल्यानं आम्ही या ठिकाणी 11 व्हीलचेअर देण्याचा उपक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. वेळोवेळी ज्या ज्या वेळेस आम्हाला आमदार विजयकुमार देशमुख मालक व डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही सहकार्य आणि मदत करायचं असतं ते छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाला आम्ही नेहमी सहकार्य करत असतो आणि त्याच पद्धतीने सिव्हिल हॉस्पिटलचे आम्हाला सहकार्य नेहमी लागत असतं.
आज किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम, जे गरिबांना या ठिकाणी फळं द्यायला पाहिजे त्यांना या ठिकाणी फळं कोण देत नव्हते, परंतु आज गादेकर मित्र परिवाराच्या वतीने आज चांगला उपक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून या धन्यवाद देतो. आणि असंच आपल्या बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्था राहू दे, अजित गादेकर मित्र परिवार राहू दे, यांच्या वतीने एक चांगला कार्यक्रम असंच त्यांच्या हातून घडो ही प्रार्थना.